नाशिक महानगरपालिकेच्या मुख्यालयावर राजीव गांधी भवन या ठिकाणी सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. ध्वजारोहण सोहळा माननीय आयुक्त प्रशासक मनीषा खत्री यांच्या हस्ते सकाळी आठ वाजून पाच मिनिटांनी संपन्न झाला. यानंतर आठ वाजून पंधरा मिनिटांनी बेटी बचाओ बेटी पढाओ आणि माझी वसुंधरा या मोहिमेच्या अंतर्गत पर्यावरण रक्षणाची प्रतिज्ञा घेण्यात आली. आठ वाजून वीस मिनिटांनी आयुक्तांनी सायकल रॅलीला हिरवा झेंडा दाखवून शुभारंभ केला. या कार्यक्रमाला अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, उपायुक्त स्मिता झगडे, लक्ष्मीकांत साताळकर, अजित निकत, नितीन नेर, शहर अभियंता डॉक्टर मयूर पाटील, अधीक्षक अभियंता अविनाश धनाईत यांच्यासह इतर वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि प्रतिज्ञा वाचन जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद यांनी केलं. प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधत पर्यावरण रक्षण आणि स्त्री शिक्षणाबाबत महत्त्वपूर्ण संदेश यावेळेस देण्यात आला. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवड्यांसह मी मनाली गर्गे, नाशिक.